श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपलेच दोष. आता आपले दोष ज्याप्रमाणे आपली अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आपले दोष हे नसून गुण आहेत असे बरेच जण सांगतात, पण शहाणे लोक त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. एका गावामध्ये एका कोल्ह्याचं शेपूट बघा एका लोखंडी सापळ्यात सापडतो, परंतु त्या लोखंडी सापळ्यामध्ये त्या कोल्ह्याची शेपटी सापडून सुद्धा ते तोडून तो पळाला. विचार करा, प्रथम त्याला आनंद झाला की माझी शेपटी त्या लोखंडी सापळ्यामध्ये अडकली होती, परंतु ती कशी बशी काढून त्या लोखंडी सापळ्यातून माझी सुटका झाली. पण जेव्हा तो आपल्या मंडळीत जाऊ लागला तेव्हा त्याचे मित्र सुद्धा होते. त्या मित्रांमध्ये जेव्हा गेला तेव्हा त्याला आपल्या लांडेपणाचं फार वाईट वाटून तो मनात म्हणाला, त्याला माहीत होतं की माझी सुटका झाली परंतु माझी शेपूट मात्र तुटली, परंतु माझा जीव वाचला. परंतु जेव्हा मी मित्रांच्या संगतीमध्ये गेलो, मित्रांच्या ग्रुपमध्ये जेव्हा गेलो तेव्हा लोक मला हसायला लागली. आपल्या लांडेपणाचं फार वाईट वाटून तो मनात म्हणाला, मी मेलो असतो तर बरं झालं असतं. काय विचार केला. जेव्हा सापळ्यामध्ये अडकला होता तेव्हा सापळ्यातून त्या शेपटीची सुटका करून घेतली, परंतु त्याला खूप चांगलं वाटलं. परंतु जेव्हा त्या मित्रांमध्ये गेला तेव्हा त्या कोल्ह्याची शेपटीच बघा तुटलेली असताना त्याला चिडवायला लागले. लांडेपणाचं संपूर्णपणे फार वाईट वाटू लागले. मग त्याने विचार केला की मी मेलो असतो तर बरं झालं असतं, असा मनामध्ये विचार आला. पण ही अप्रतिष्ठा वाईट, पण जे झालं त्याला उपाय नाहीये, बरोबर की नाही? आता हेच कसं शोभून नेलं म्हणजे झालं. यासाठी काय बरं युक्ती करावी? आता त्याने विचार केला, माझी शेपटी तर तुटलेली आहे, सर्वजण मला हसतायत, मग आता यावर तरी काय युक्ती करावी? याचा तो विचार करत त्याला एक युक्ती सुचली की आपण सर्व कोल्हे मंडळींना एकत्र जमवून सांगावं की माझी शेपटी मी तोडून टाकून नवीन पद्धत काढली आहे, ही चांगली आहे आणि तुम्ही सुद्धा अवश्य करावं. काय डोकं चालवलं. मग त्याने सगळ्या कोल्ह्यांना आपल्या घरी बोलावलं आणि आपल्या मनामध्ये जे काही चालू आहे ते आपल्या युक्तीप्रमाणे त्यांच्या पुढे सर्व सांगून टाकलं. तो म्हणाला, आहो या शेपटीपासून काहीच फायदा नाहीये, आपल्याला शेपटी म्हणजे ओझंच आहे. शेपटी तोडून टाकल्यानं एक प्रकारचं सौंदर्य येऊन पळण्यातली अडचणसुद्धा दूर होते. आपण जेव्हा पळत सुटतो त्यावेळी ती शेपूट हलत असते, पण ती जेव्हा तुटून गेली मग काहीच आपल्याला टेन्शन नाही, अशी युक्ती त्याने शोधून काढली. मी या गोष्टीचा फार अनुभव घेतलेला आहे. शेपूट तोडल्यापासून मी सुखी आहे. हे सुख जर तुम्हाला हवं असेल, तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही याचा विचार करा असं मला वाटतं. इतकं बोलून आपले किती जण ऐकतायत हे पाहण्यासाठी तो सगळ्यांकडे बारकाईने नजर देऊ लागला, सगळ्यांकडे पाहू लागला. इतक्यात एक म्हातारा कोल्हा त्याची लबाडी ओळखून मान वाकडी करून म्हणाला, विचार करा, आहो आपली हुशारी पुरे झाली. शेपटी काढल्यामुळे तुमचं कल्याण झालं असेल यात शंका नाही, आणि आमच्यावर जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्हीही आपली शेपटी नक्कीच कापून टाकू, त्यामध्ये तुम्ही सांगायची गरज नाहीये. कारण तू जेव्हा तुझ्या लोखंडी सळईमध्ये, बघा विचार काय केला, आपण जेव्हा लोखंडी सापळ्यात अडकलो, आपली शेपटी अडकली, शेपटीतून आपण मुक्त झालो, परंतु प्रत्येकाला फसवायचं आहे. प्रत्येकाला फसवणं साहजिकच नाही ना. म्हणून आपली अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आपले दोष हे नसून गुण आहेत. बरेच जण सांगतात ना, शहाणे लोक त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही, कितीतरी होते, परंतु सर्वांनी विश्वास ठेवला का? विचार करा. त्यातला एक कोणीतरी बोललाच ना. मग आता एक जण ज्यावेळी बोलला त्यावेळी सर्वांनी माघार घेतली. मग आपलाच दोष झाकण्यासाठी आपण अनेक प्रकारचे काय करत असतो, प्रश्न मनामध्ये आणत असतो, परंतु त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतच नाहीये. शेवटी आपलाच प्रश्न आणि आपलेच उत्तर आपल्यालाच ऐकायला मिळतात. म्हणून विचार करा, ज्यावेळी शेपटी अडकली, शेपटीतून सुटका झाली, त्याला आनंद झाला, परंतु ज्यावेळी तो मित्रांच्या संगतीमध्ये गेला त्यावेळी त्याला हसायला लागले आणि हसल्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की आता यांना सुद्धा फसवायचं आहे. म्हणजे आपला दोष आपण झाकण्यासाठी काय काय करत असतो. आपल्याला ते चांगलं वाटतं की आपण नक्कीच चांगलं करत आहोत, परंतु आपण जर यांना फसवलं आणि आपल्यासारखेच जर वागले तर नक्कीच आपल्याला कोणी हसणार नाही. म्हणून त्यांनी विचार केला ना, परंतु या विचारातून तो मुक्त झाला का? नाही झाला. शेवटी त्याने विचार केला की काहीतरी आपण युक्ती काढूया आणि या सर्वांना आपण फसवूया. परंतु इतकं बोलून आपलं किती जण ऐकतात हे तो पाहू लागला ना. परंतु सगळेच कोल्हे ऐकत असताना कोणीतरी हुशार असतंच. त्यातला एक जण कोल्हा त्याची लबाडी ओळखून बघा मान वाकडी करून म्हणाला, आपली आता हुशारी पुरे झाली. काय सांगितलं तुम्ही? सांगितलं आम्ही ऐकलं, परंतु आता पुरे झालं. जेव्हा आमच्यावर वेळ येईल तेव्हा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आता तुम्ही सांगण्याची गरज नाहीये. म्हणून आपली अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आपले दोष जर झाकायचे असतील तर हे आपले गुणच आहेत. गुण आणि दोष जर विचार जर केला तर बरेच जण सांगतात, परंतु शहाणे लोक त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. म्हणून कोणावर विश्वास ठेवावा, कोणावर विश्वास ठेवू नये ही समज आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि आपले गुण काय आहेत, आपले दोष काय आहेत याचा परिणाम दुसऱ्यांवर होता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.